नंबर एक, योग्य जागा निवडा. गोदाम किंवा कोल्ड वेअरहाऊस मध्यवर्ती ठिकाणी असलं पाहिजे, जे शेतकरी आणि बाजारपेठांना सहज उपलब्ध आहे. पूर किंवा इतर नैसर्गिक आपत्तींना बळी पडू नये अशा भागातही ते असलं पाहिजे. नंबर दोन, गोदाम किंवा कोल्ड वेअरहाऊसची रचना योग्य प्रकारे करा. गोदाम किंवा कोल्ड वेअरहाऊस हे त्यामध्ये साठवले जाणाऱ्या पिकांच्या विशिष्ट गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेले असावे. ते ऊर्जा कार्यक्षम म्हणजे एनर्जी एफिशियंट आणि किफायतशीर डिझाईन देखील असले पाहिजे. नंबर तीन, गोदाम किंवा कोल्ड वेअरहाऊस हे उच्च दर्जाचे बनवा. गोदाम किंवा शीत कोठार उच्च दर्जाचे साहित्य वापरून उच्च दर्जाचे बांधले पाहिजे. त्यामुळे पिके सुरक्षितपणे साठवली जातील आणि गोदाम किंवा शीतगृहाला दीर्घायुष्य लाभेल. नंबर चार, गोदाम किंवा शीतकोठार कार्यक्षमतेने चालवा. खर्च कमी करण्यासाठी गोदाम किंवा शीतकोठार कार्यक्षमतेने चालवावे. यामध्ये तुम्हाला योग्य इन्व्हेंटरी मॅनेजमेंट करणे, गोदाम किंवा कोल्ड वेअरहाऊस चांगल्या स्थितीत ठेवणे हे तुमची मेन काम. या टिपांचे वापर करून शेतकरी आणि शेतकरी गट गोदामे आणि कोल्ड वेअरहाऊस तयार आणि चालवू शकतात, जे त्यांना त्यांचे उत्पादन सुधारण्यास मदत आणि जोखीम कमी करण्यास देखील मदत करतात.